नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही खूप काही shoot करणार आहे, तुम्ही लास्ट पर्यंत बघा.
अरे याच्यात अजून काय?
हा आहे छोटू आणि हा चालला होता रशियाला. ते कशासाठी ते विचारू नका.
राजा जी.
आणि आम्ही छोटूला बाय बाय करून निघालो शूटच्या ठिकाणी आणि आम्ही काढले लगेचच हत्यार आणि केला आम्ही shoot. हा तर माझ्या मित्राने घेतली फॉर्च्युनर आणि त्याला बनवायची होती व्हिडिओ, तर आम्ही लगेचच पोहोचलो लोकेशनवर. आणि आम्हाला भूक लागली होती तर म्हटलं चला ऑस्कर पिझ्झाला जाऊन येऊ. तिथं होते सत्तर प्रकारचे आयटम. तुम्हालाही सत्तर प्रकारचे आयटम खायचे असेल तर तुम्ही ऑस्कर पिझ्झाला नक्की विजिट करा. आणि आमच्या फ्रेंडचा होता बर्थडे, आम्ही तिथून केक कट केलं आणि लगेच निघालो दुसऱ्या शूटसाठी. ही आहे ऋतुजा, तुम्ही हिला ओळखतच असणार. डेली व्लॉगसाठी ही व्लॉग बनवत असते. आम्ही काही कन्सेप्ट shoot केला आणि लगेच निघालो दुसऱ्या शूटसाठी.
इडली स्पॉट नाव तर ऐकलंच असेल.
हा तर हा shoot झाल्या झाल्या आम्ही निघालो एक मेकअप शूटसाठी. हा आहे खामोश आरामी.
ही मागं उभी असलेली आहे स्नेहा. ही फार छान छान ड्रेस डिझाईन करते आणि हा ड्रेस पण हिनेच डिझाईन केला आहे.
आणि ही आहे आपली मॅमडा.
तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.